बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.
Vande Vande Bharat माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! पाकिस्तान मुर्दाबाद! हिंदुस्तान जिंदाबाद! हिंदुस्तान जिंदाबाद! हिंदुस्तान जिंदाबाद! भारत माता की जय! भारत माता की।
काल रात्री मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जो भाजपने मिशन सिंदूर जे यशस्वी करून दाखवलं आणि पूर्ण जगाला असा संदेश दिला का आम्ही कुठलाही अन्याय, अत्याचार कुठलाही सहन करणार नाही आणि त्यांनी जे मिशन सिंदूर सक्सेस करून दाखवलं, त्याबद्दल आम्ही सर्वांचे, म्हणजे पूर्ण भारतीय जे भारतीय आहे त्यांच्या सर्वांच्या वतीने आम्ही त्यांचे आभार मानतो आणि तुम्ही कुठलाही निर्णय घ्या, आम्ही तुमच्या कायम सोबत असू, एवढंच मी सांगू इच्छितो.
हल्ला केला होता पहलगामच्या निष्पाप नागरिकांना, कमीत कमी अठ्ठावीस नागरिक त्या ठिकाणी आपले मृत्युमुखी पडले होते. त्याचा बदला म्हणून भारताने जो काल रात्री एक वाजता सर्जिकल स्ट्राईक, जे सर्जिकल म्हणजे सिंदूर, ऑपरेशन सिंदूर, जे आपल्या भारतीय महिलांचं कुंकू पुसलं होतं, त्याचा बदला हा काल घेतलेला आहे. त्यांच्या नऊ ठिकाणच्या स्थळावरती त्यांनी हल्ला केला व ते उद्ध्वस्त केले. तर आपण असा संदेश पूर्ण जगाला दिलेला आहे की हम ईट का जवाब पत्थर से देंगे. हा नया भारत आहे, हा नवीन भारत आहे. हा कुठेही कोणाचंही ऐकून घेणार नाही. जो आमच्या अंगावरती येईल, आम्ही त्याला शिंगावरती घेतल्याशिवाय राहणार नाही.